नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे संध्याकाळी आता काम करून सत्या घरी आलेला असतो. त्याच वेळेस रूममध्ये येतात सत्या बघतो तर धुमकेतू रडत असते. नक्कीच काहीतरी घडलंय. तेव्हा सत्या लगेच धुमकेतूला विचारू लागतो, धुमकेतू काय झालंय मला लवकरात लवकर सांग. त्यावर मीरा म्हणू लागते, नाही काहीही झाले नाही, तुम्ही थकला असाल ना, चला पटकन मी तुमच्यासाठी ना जेवायला वाढते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धुमकेतू, हे बघ, हा सत्या लगेच धुमकेतूला ओळखतो आणि तुझा चेहरा सांगतोय धुमकेतू, नक्कीच काहीतरी घडलंय, काय झालंय ते सांग पटकन. त्याच वेळेस मीरा आता रडायला लागते आणि म्हणू लागते, ती रिया श्रीमंत घरची ना, तिच्या बापाने लग्नाची भेट म्हणून पन्नास तोळे दागिने गेले म्हणून ती आवडती सुने, आणि दुसरी तिचे बाबा तर मलेशियाला असतात ना, तीही श्रीमंता घरची आणि त्यातल्या त्यात ती ब्युटी पार्लर चालवते ना, म्हणून ती पण चांगली सुने. पण मी मी तर गरीब घरची, मी येताना काहीच आणलं नाही आणि वरतून मला काही काम पण नाही ना. मी दिवसभर काय काम करत असते तर घरातली ही धुनी भांडी स्वयंपाक, दुसरं काय काम आहे, आणि त्याने कुठे मला पैसे मिळतात का, म्हणून माझी या घरात काहीच किंमत नाही, असे म्हणत धुमकेतू रडू लागते. त्याच वेळेस सत्या आता धुमकेतूच्या खांद्यावरती हात ठेवतच धुमकेतूला तिथे कॉटवरती बसवतो आणि म्हणू लागतो, धुमकेतू अगं त्या निरूपाचं बोलणं मनाला लावून घेऊ नको, तसंही लहानपणापासनं तू तुझ्या दादांचं दुकान चालवतच आली ना धुमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण ते दुकान माझं थोडी होतं, ते माझ्या आईवडिलांचंच होतं ना, आणि ते चालवलं मी, ते त्यांचं म्हणून चालवलं, पण माझं स्वतःचं असं काहीच नाही आहे ना, मी स्वतः असं काहीच करू शकत नाही जे करून माझ्याकडे पैसे येतील. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धुमकेतू तुला सांगितलं ना त्या बापाच्या बायकोचं बोलणं मनाला लावून घेऊ नको. हे बघ, कोणी कितीही काही बोलू दे, पण आपल्या मनाला जे पटतं ना तेच माणसाने करायचं आणि कधीही प्रयत्न सोडायचे नाही धुमकेतू. त्यामुळे तू त्या बापाच्या बायकोचं उद्यापासनं काय बी ऐकायचं नाही, मी जे म्हणेल तेच करायचं धुमकेतू, आणि तसंच केलं पाहिजे. तेव्हा लगेच आता सत्या निघालेला असतो. त्यावर मीरा म्हणू लागते, कुठे चाललाय आता तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू त्या निरूपाने तुझ्या डोळ्यातनं पाणी आणलंय ना, आता बघ मी उद्या तिला कशी सत्यागिरी दाखवतो ते. मी आता आजीकडे चाललोय, बघतोच उद्याचं काय करायचंय ते. तेव्हा मीरा म्हणू लागतो, थांबा, हे सगळं करायची काही गरज नाही, ऐकून घ्या. पण सत्या काही न ऐकता आता इकडे आजीच्या रूममध्ये आलेला असतो. आता मीराला मात्र टेन्शन येतोय, मी यांना सांगितलंय खरं, पण हे काय करणार आहेत उद्या, यांना माझ्या डोळ्यातलं पाणी बघवत नाही, नक्कीच सासूबाईंना काहीतरी त्रास देणार आहे, असा विचार आता मीरा करत असते. आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता निरूपा हॉलमध्ये मस्त टेबलवरती चहाची वाट बघत असते. धुमकेतू इथे किचनमध्ये चहा बनवत असतानाच निरूपा म्हणू लागते, फुलवाली अगं चहा आणखी पटकन, झाला की नाही तुझा चहा अजून? तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई चहा टाकलाय, होईलच इतक्यात, लगेच घेऊन येते. तेवढ्यात रिया आणि रवी आलेले असतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, रिया ये, अगं तुला काय घ्यायचं आहे, काही हवं आहे का तुला, सांग पटकन, मी सांगते लगेच. तेव्हा रिया म्हणू लागते, मॉम मला ना ॲपल ज्यूसच हवं आहे, ते शरीरासाठी चांगलं असतं ना.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तुला जे हवंय ना ते सांगत जा. लगेच आता निरूपा मीराला आवाज देते आणि म्हणू लागते, फुलवाली. तेवढ्यात लगेच सत्या येतो. आता मात्र निरूपा घाबरते, अरे बापरे, या सत्या देखात हिला फुलवाली म्हणून काहीतरी कामं सांगितले म्हणजे हा सत्या माझी वाट लावणार. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, मीरा अगं रियाला ॲपल ज्यूस हवंय, आण पटकन बनवून. तेव्हा लगेच सत्या आता रागानेच निरूपाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, ए निरूपा, हे काय हॉटेल आहे का टेबलवरती बसून धुमकेतूला ऑर्डरी सोडायला, आणि धुमकेतू काय वेटर नाही आहे. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, नाही म्हणजे मला नको आहे ते, रियाला ॲपल ज्यूस हवं होतं ना, मला चहा हवाय. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो ना, ज्याला धूमकेतूच्या आवडीनिवडीचं आवडतं, ज्याला जे हवं आहे ना त्याने ते धूमकेतूच्या सवडीनुसार घ्यायचं. ती आता दुसरी कामं करते ना, मग आता तुम्ही वेट करा, जेव्हा तिला टाईम भेटेल तेव्हा ती तुम्हाला आणून देईल तुम्हाला काय हवं आहे नको आहे ते. आणि जर एवढंच तुम्हाला अर्जंट असेल, कुठे जायचं असेल तर तुम्ही स्वतःच्या हाताने तिकडे जायचं, बनवायचं आणि मग घ्यायचं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही म्हणजे ते मला नाही येत ना. त्याच वेळेस मीरा आता चहा घेऊन येते आणि निरूपाच्या हातात देते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, जाऊ द्या मी बनवते रियासाठी ॲपल ज्यूस. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, नाही धुमकेतू थांब, तुला बाकीची कामं नाही येत का, तुला भरपूर कामं असतात ना, मग काही गरज नाही आहे, ज्याला जे हवं आहे ते स्वतः बनवून घेईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मला नकोच आहे काही, फक्त रियासाठी ॲपल ज्यूस हवं आहे आणि तिला बनवता येत नाही आहे ना. आता रियाही हो म्हणू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो तिला बनवता येत नाही, पण निरूपा अगं तुला येत असेल ना बनवता. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मग काय मी बनवू का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो उठ आणि बनव लगेच. आता निरूपा तर सत्याकडेच बघू लागते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, हे बघ निरूपा, तू बनवायचं तुला येतं ना, मग ही तुझी सून, लाडकी सून, ती बघेन तू कसं बनवते काय करते, मग तीही शिकेल, त्यामुळे जा पटकन उठ लगेच, तिलाही शिकव. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही म्हणजे मी शिकवेन तिला, पण आत्ता ना अर्जंट करायचं आहे ना, आणि तसंही मीरा आता इकडे आलीच आहे काम सोडून, तर देईन पटकन बनवून आणि मग बाकीची कामं करेल, हातासरशी होऊन जाईल ना. तेव्हा मीरा म्हणू लागतो, हो चालेल. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, थांब धुमकेतू, हो चालेल काय, तुला भरपूर कामं असतात, त्यांचं त्यांना शिकू दे, आणि तसंही शिकलेलं वायाला जात नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे मी शिकवेन ना उद्या परवा कधीतरी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही या निरूपा, माणसाला जर काही नवीन शिकायचं असेल ना तर ते माणसाने लगेच आत्ताच्या आत्ता शिकायला पाहिजे, उद्या परवा असं ढकललं जायचं नाही, अशाने माणूस आळशी बनतो. त्यामुळे निरूपा उठ पटकन आणि तुझ्या सुनेला ॲपल ज्यूस शिकव. तेव्हा निरूपा नाही म्हणणार, तेच रिया म्हणू लागते, हो मॉम, ॲक्च्युली ना मला पण असं ना बनवायला खूप आवडतं, पण मला येत नाही ना, मीही शिकायला म्हणजे असं एकदम मनाने तयार आहे, मलाही शिकायला आवडेल, चला ना शिकवा ना. म्हणजे कसं आहे ना मॉम, तुम्हाला सांगते, मला ना माझ्या घरी असताना सुद्धा ना असं किचनमध्ये काहीतरी बनवावं हे खूप आवडायचं, माझी खूप मनापासून इच्छा असायची, पण माझी मॉम मला कधीच किचनकडे फिरकू देत नव्हती, त्यामुळे मला काही शिकताच आलं नाही ना. प्लीज तुम्ही शिकवाल का?
तेव्हा निरूपा म्हणू लागते ते पण. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तू एका शेफची आई आहे आणि शेफची आई म्हणून तुला ॲपल ज्यूस तुझ्या सुनेला शिकवावाच लागेल, चल चल पटकन उठ. तेव्हा निरूपा म्हणू लागते ठीक आहे शिकवते. असे म्हणून निरूपा आता इथे किचनमध्ये येते. आता मात्र किचन ओट्यावरती ॲपल ठेवलेले असतात. तेव्हा सत्या मीरा आता दोघेही एकटक निरूपाकडे बघत असतात. नेमकं निरूपा आपल्या सुनेला कसं आणि काय शिकवणार आहे याची उत्सुकता त्यांना लागलेली असते ना. आता लगेच निरूपा एक हातात ॲपल घेते आणि म्हणू लागते, हे बघ रिया, आता आपल्याला ॲपल ज्यूस बनवायचा आहे, आता हे ॲपल आपल्याला कट करायचं आहे. त्याच वेळेस लगेच रिया म्हणू लागते, थांबा मॉम, अहो काय करताय, अहो त्याला वॉश करावं लागेल ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय काय करावं लागेल? त्याच वेळेस रिया म्हणू लागते, म्हणजे मॉम अहो त्याला धुवून घ्यावं लागेल ना. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं बघ तुझी सून तुला शिकवायली, तिला काय बी येत नाही तरी तिला समजतंय, तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही, धुवून घ्यायची असतात ॲपल. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, थांबा थांबा, मी सकाळीच रिया ते ॲपल सगळे धुवून ठेवलेत, धुवायची काहीही गरज नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो मला तेच म्हणायचं होतं की मीराने सकाळी सकाळी धुवून ठेवले असतील. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, बरोबर चला आता ना मी ॲपल कापायला घेते. आता लगेच निरूपाने ॲपल कापायला घेतलं असतं. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, मॉम अहो पण ते असं उभं कापायचं की आडवं कापायचं, नेमकं कसं कापायचं आहे? आता मात्र सत्या जोरजोरात हसू लागतो. त्याच वेळेस निरूपाला मात्र रियाचा राग येतो. हिच्या डोक्यात काही बटाटे घुसलेले आहेत का, हिला समजत नाही का कसंही कापलं तरी ते मिक्सरमध्ये जाणार आहे. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं रिया कसंही कापलं तरी त्याचे तुकडेच करायचेत आपल्याला, जास्त विचार नको करू, असे तुकडे करायचे. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, पण सासूबाई अहो त्याचे साल्टं काढावे लागतील ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तू नको शिकू मला, मला येतो ॲपल ज्यूस, काही गरज नाही आहे साल्टं काढायची. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, बरं ठीक आहे चला घ्या घ्या तुकडे करू. आता लगेच निरूपा तुकडे करू लागते. सत्य एकटक निरूपाकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता निरूपा मिक्सरचं भांडं घेते आणि रियाला म्हणू लागते, रिया आता हे सगळे तुकडे असे भांड्यात टाकायचे आणि मग ते बारीक होऊन निघतील. तेव्हा रिया म्हणू लागते, मग मॉम अहो हे तुकडे करायची काय गरज, तसंही मिक्सरमध्ये बारीक होणारच आहे ना, मग तसंच टाकायचं की. आता निरूपाला पुन्हा राग येतो, काय करावं हिच्या डोक्याला ना तेच कळत नाही. त्याच वेळेस आता सत्य हसू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया अगं मिक्सरमध्ये बारीक होणार असतं, पण तुकडे करून टाकलं ना की ते पाते खराब होत नाही मिक्सरच्या भांड्याचे, आणि तसंच जर आपण ॲपल टाकलं तर ते खराब होईल ना, म्हणून तुकडे करायचे असतात. तेव्हा रिया म्हणू लागते, अच्छा असं आहे होय, बरोबर चला. त्याच वेळेस आता निरूपाने सगळे ॲपलचे तुकडे भांड्यात टाकलेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरं चला आता ना आपण साखर टाकून घेऊया. त्याच वेळेस मीरा काही बोलणार ते सत्या तिला थांबवतो आणि म्हणू लागतो, धुमकेतू तू अजिबात काही बोलायचं नाही, तू गप्प बैस धुमकेतू, त्या दोघींचं चालू आहे ना, निरूपा शिकवते ना, मग तू मध्ये बोलू नको. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, चला आता साखर टाकून घेऊया. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, पण मॉम अहो मला विदाऊट शुगरचं हवं आहे ना, मला एवढी शुगर चालत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते हो का, बरं मग साखर टाकायचीच नाही. त्याच वेळेस रिया म्हणू लागते पण मॉम अहो ते पानचट होईल ना, कसं वाटेल ते, पिऊ पण वाटणार नाही. नाही नाही नको, काहीतरी करावं लागेल, मग काय करायचं. आता मात्र मीरा काही बोलणार ते सत्या तिला तोंडावरती बोट ठेवून खुणावतो, धुमकेतू तू मध्ये बोलायचं नाही, गप्प बसायचं. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते मग आपण गूळ टाकूया, थोडासा गूळ टाकला ना जास्त गोड पण होणार नाही आणि गूळ आयुर्वेदिक असतो ना, शरीरासाठी चांगला असतो ना. त्यावर रिया म्हणू लागते चला मग गूळ टाकूया. आता मीरा तर डोक्यालाच हात लावते. आता निरूपाने लगेच गुळाच्या बरणीतनं थोडासा गूळ आता त्या भांड्यात टाकलेला असतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते रिया आता याच्यात पाणी टाकायचं आणि मस्त गरकर मिक्स मिक्सर चालू करायचा. तेव्हा रिया म्हणू लागते हो. तेव्हाच वेळेस निरूपा म्हणू लागते तेवढं पाण्याचा जग घे बरं, चल पटकन. आता रिया लगेच तो पाण्याचा जग घेते. त्याच वेळेस निरूपा आता भटकन असं जास्त पाणी ओतते. आता मात्र मीरा जोरात ओरडते, सासूबाई एवढं पाणी. तेव्हा निरूपा मीरावरतीच ओरडत म्हणू लागते, ए मीरा एवढं ओरडायची काय गरज आहे, आणि तू मला मध्ये मध्ये डिस्टर्ब करू नको, मला समजा काही येतंय, तुला सांगायची काही गरज नाही. आता मात्र सत्या लगेच धूमकेतूकडे रागाने बघतो आणि म्हणू लागतो धूमकेतू तिला येतंय ना, मग तू काही बोलू नको. आता मात्र मीराने तर वाकडे तिकडे डोळे केलेले असतात, कसं होणार आहे ते ज्यूस एवढं भरसमाट पाणी टाकल्यानंतर. आता निरूपा लगेच मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावते आणि रियाला म्हणू लागते रिया आता असं गुरकून मिक्सर बेंगवायचं आणि मग आपला होणार जगातला भारी ॲपल ज्यूस तयार. आता लगेच निरूपाने मिक्सरचं भांडं मिक्सरला लावून मिक्सर चालू केलेला असतो. गरकन आता मिक्सर चालू होताच ते पाणी आता खळबळ पूर्ण भांडभर झालेलं असतं. आता मात्र सत्या मीरा आता दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात. त्याच वेळेस आता निरूपाचा ज्यूस तयार झालेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते हे बघ रिया आपला जगातला बेस्ट ॲपल ज्यूस झालाय तयार, चल पटकन. त्याच वेळेस रिया म्हणू लागते पण मॉम जरा जास्तच झालेला वाटतोय ना, तुम्हाला पण घ्यावं लागेल, कसं आहे ना शरीरासाठी चांगला असतो, तुम्ही पण घ्या माझ्याबरोबर. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते हो हो चालेल चालेल मी पण घेते, मीरा जा पटकन टेबलवर ना दोन ग्लास घेऊन ये. आता मीरा पटकन दोन काचेचे ग्लास घेऊन येते. त्याच वेळेस सत्या मात्र आता निरूपाकडे एकटक बघत असतो. निरूपा आता दोनही ग्लास ॲपल ज्यूस ते फुल भरवते आणि म्हणू लागते रिया हे घे तुझ्यासाठी जगातला बेस्ट ॲपल ज्यूस. आता रिया लगेच तो ग्लास हातात घेते आणि एक घोट पिऊन बघताच रियाचं तोंड मात्र वाकडं तिकडं बघण्यासारखं झालेलं असतं. आता सत्या मात्र हसू लागतो. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते मॉम मीरा वहिनी जे बोलली होती ना ते अगदी बरोबर आहे, एवढं पाणी नव्हतं टाकायला पाहिजे, अहो पानचट पुचूक झालाय तो ज्यूस, कसा लागतोय तो. आता निरूपा म्हणू लागते हो खरंच चांगला नाही झाला, बेस्ट नाही आहे का.
तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, मॉम तुम्ही पिऊन बघा ना, कशी चव आहे ना तुम्हाला कळेल. आता लगेच निरूपा म्हणू लागते, अगं पण मी थोडंच टाकलं होतं ना पाणी. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, मॉम कसं आहे ना, मला आता बाहेर जायचं आहे आणि बाहेर मी पार्सल घेईन आणि तिकडेच ॲपल ज्यूस पिईन, तुम्ही घ्या, तुम्हाला गरज आहे ना तुम्ही घ्या. आता निरूपाला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, पण मॉम मी खरं खरं सांगते या, मीरासारखा ॲपल ज्यूस कोणी नाही बनवू शकत, तिला किती भारी येतं ना, खरंच एक नंबर होतं तिच्या हातचं. हे ना एवढं खास झालं नाही, म्हणजे तुम्ही एक काम करा, तुम्ही यात अजून ॲपल ॲड करा, म्हणजे कसं ना हे पांचट जे झालं आहे ना ते चांगलं होईल, मी निघते हा, असे म्हणून रिया तिकडनं निघालेली असते. आता मात्र निरूपाच्या हातात दोन ॲपल ज्यूसचे ग्लास असतात. आता निरूपा त्या ग्लासांकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या मात्र हसू लागतो आणि हसतच निरूपाला म्हणू लागतो, निरूपा आता हे ॲपल ज्यूस एवढं वायाला जाणार, अरे बापरे एवढं ॲपल ज्यूस फेकून द्यायचं निरूपा, अगं निरूपा किती तोटा होईल, तू विचार कर निरूपा. अगं एकशे ऐंशी रुपये किलो सफरचंद आहे आणि एक सफरचंद केवढ्याला पडेल, म्हणजे एक किलोमध्ये चार ते पाच येतात लईतले, चारच धरायचे, म्हणजे एक सफरचंद चाळीस ते पंचेचाळीस रुपयाला पडतंय निरूपा. आणि एवढा तोटा, एवढे पैसे वायाला घालवायचे निरूपा, नाही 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 निरूपा, अगं जगातलं बेस्ट ॲपल ज्यूस आहे ना, हे असं वायाला घालून उपयोग नाही आहे निरूपा, तू एक काम कर, तू पिऊन टाक. तेव्हा निरूपा मला लागते, कोण मी? नाही नको, माझा चहा ठेवला आहे ना मीराने तिकडे, मला चहा घ्यावा लागेल, तो चहा वायाला जाईल ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं चहाचं काय घेऊन बसली तू, चहाला पडू दे तिकडंच, आणि तसंही चहा कोण पितं तुला माहिती आहे निरूपा? अगं गरीब लोक सकाळी सकाळी चहा पितात, पण श्रीमंत लोक ॲपल ज्यूस पितात, त्यामुळे तू श्रीमंत आहे ना निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते हो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आहे ना श्रीमंत, मग चल पटकन घे ॲपल ज्यूस पिऊन, हे बघ एवढं वायाला घालू शकत नाही आहे तू, अशाने घरात किती नुकसान होईल, चल चल घे पटकन पिऊन. आता मात्र सत्याला निरूपा घाबरते, आता जर नाही प्यायले तर हा सत्या मला सोडणार नाही, माझी काही सुट्टीच नाही, त्यामुळे आता मला हे ॲपल ज्यूस घ्यावंच लागेल, असे म्हणून आता लगेच निरूपा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा इकडे तिकडे बघायचं नाही, तोंडाला ग्लास लावायचा, स्टेरिंग फुल करायची आणि ग्लास संपून टाकायचा, चल पटकन पिऊन टाक, पेती की नाही. आता लगेच निरूपा पटकन आपल्या तोंडाला तो ग्लास लावते. मीरा मात्र सत्याकडे बघत असते, त्याला खुणावत असते, कशाला असं वागताय त्यांच्याशी असं सांगत असते. पण सत्या म्हणू लागतो, धुमकेतू घरातल्या वस्तू वायाला घालवायच्या नसतात, पिऊ दे निरूपाला ॲपल ज्यूस, जगातला बेस्ट ज्यूस येतो. आता निरूपा मात्र घटाघट तो पांचट पुचूक ज्यूस आता पिऊन टाकते, कारण सत्याची सत्यागिरी तिला माहिती असते ना.
सत्या मात्र जोरजोरात आता मीराकडे बघून हसत असतो. तर त्यानंतर आता इथे मीरा बाजारात भाजीपाला आणण्यासाठी आलेली असते. आता तेवढ्यात मधू आणि तिची आई तिकडे येतात. मधू आता मीरा ताईला बघताच आवाज देते आणि लागते, ताई अगं कशी आहेस तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी ठीक आहे. त्याच वेळेस आता मधू म्हणू लागते, ठीकच असणार, सत्यदादा एवढी काळजी करतोय, एवढं प्रेम करतोय, हो की नाही? आता मीरा लाजू लागते. त्याच वेळेस आता लगेच तिची आई म्हणू लागते, मीरा जावई बापू भेटले होते त्या दिवशी, सांगत होते तू त्यांच्या घरात आल्यापासून ना त्यांच्या घरात लक्ष्मी झळकते, खरंच तुझा पायगुण खूप चांगला आहे असं म्हणत होते, खरंच जावई बापू खूप चांगले. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, हो आणि आपल्या ताईचं पण त्यांच्यावरती खूप प्रेम आहे ना. त्याच वेळेस तिची आई म्हणू लागते, मीरा तुम्ही दोघे ना असे सुखाने संसार करा. तेवढ्यात मीराच्या आईचं लक्ष तिच्या गळ्यातल्या त्या दोऱ्याकडे जातं. मीराच्या गळ्यात मंगळसूत्र नसून हा काळा धागा कसा आहे हा प्रश्न तिच्या आईला पडतो. त्याच वेळेस मीराची आई म्हणू लागते, मीरा अगं तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र कुठे? तेव्हा मीरा म्हणू लागते, आई ते मी ना घरी काढून ठेवलं, घालायचं विसरले. बरं राज कसा आहे, तो बरा आहे ना? त्याचे पेपर वगैरे झाले का, काय चालू आहे? तेव्हा मीराची आई म्हणू लागते, मीरा थांब, तू विग उगाच विषय भरकटण्याचा प्रयत्न करू नको, मला खरं खरं सांग तुझं मंगळसूत्र कसं आहे? असं कसं माणूस मंगळसूत्र विसरेल? नाही नाही नक्कीच काहीतरी घडलंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही गं आई असं काही नाही, तू नको त्याकडे लक्ष देऊ बरं. हे बघ मी जे सांगते ना ते ऐक, माझं ऐक बरं, राजचं कॉलेज कसं चालू आहे? तेव्हा तिची आई म्हणू लागते, मीरा हे बघ मी तुझी आई आहे आणि एक आई आपल्या मुलीच्या मनात काय नाही चालू आहे ना हे सगळं ओळखू शकते, त्यामुळे खरं खरं सांग काय घडलंय, तुझं मंगळसूत्र कुठं आहे? आता मात्र लगेच मीरा झालेला सगळा प्रकार सांगायला सुरुवात करते. रिया लग्न होऊन घरात आली, तिच्या बाबांनी लग्नाची भेट म्हणून पन्नास तोळे सोनं दिलं आणि देविका ही श्रीमंत घरची, ती पार्लर चालवते. तसं मी घरात येताना रिकाम्या हातीने आले ना, माझ्याकडे काहीच नाही आहे, म्हणून रियाच्या आईबाबांसमोर मला सासूबाईंनी खूप काही सुनावलं. आता हा सगळा प्रकार मीरा इथे निरूपाने जे काही बोललेलं असतं ते सगळं आता आपल्या आईला आणि मधूला सांगू लागते. त्याच वेळेस आता मीराच्या आईलाही वाईट वाटतं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आणि यावेळेस माझी साथ माझ्या नवऱ्याने दिली, माझा दोरा गळ्यात हा जो काही दोरा बांधलाय ना तो यांनी बांधला, कारण सासूबाईंनी त्यांनी केलेलं मंगळसूत्रही मागितलं होतं ना, म्हणून मीही ते मंगळसूत्र देऊन टाकलं आणि त्यांना खडसावून सांगितलं, माझ्या नवऱ्याने माझ्या गळ्यात काळा धागा जरी बांधला ना तो माझ्यासाठी मंगळसूत्राहून जास्त आहे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, खरंच खरंच जावई बापू खूप लाख मोलाचे आहे, त्यांनी तुझी साथ दिली, पण मीरा असं बिगर मंगळसूत्राचा गळा कसा वाटतो? नाही नाही ते बरोबर नाही वाटत गं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आई तुमचे चेहरे एवढे का पडले? हे बघ असं काही वाटून घेऊ नका, मी माझ्या घरी खूप सुखात आनंदात आहे, कारण माझा नवरा माझ्याबरोबर आहे ना. आणि तसंही तुम्हाला माहिती आहे यांनी मला वचन दिलं आहे आई, येत्या दसऱ्यापर्यंत हे यांच्या पैशाने मला मंगळसूत्र बनवून आणणार आहे, त्यामुळे तुम्ही नका टेन्शन घेऊ. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, पण मीरा तोपर्यंत आपण छोटंसं साधं मंगळसूत्र करायचं का?
तेव्हा मीरा म्हणू लागते, आई कशाला? अगं माझ्या नवऱ्याने माझ्या गळ्यात हा जो धागा घातलाय ना, हा एखाद्या सोन्याच्या मंगळसूत्रापेक्षा लाख मोलाचा आहे. तेव्हा लगेच आता मीराची आई तिच्या तोंडावरनं हात फिरवते आणि लागते, मीरा खरंच तू खूप गुणाची आणि लाव तुझ्यापेक्षाही लाख मोलाचे आहेत ते माझे जावई बापू. त्यामुळे दोघे असेच सुखाने संसार करा. तुम्ही दोघे जर एकत्र असाल ना तर कुठल्याही संकटातनं तुम्ही मार्ग काढू शकता, म्हणजे तुमच्यावरती संकट येणारच नाही. सुखी संसार करा. आता मात्र मीराही लाजू लागते आणि आपल्या आईकडे आणि मधूकडे बघू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सुजित कुमार घरी आलेला असतो, पण सुजित कुमार सत्याला बघून घाबरून पळणार. ते सत्या त्याला थांबवतो आणि म्हणू लागतो, हे बघ तुला हप्ता वसूल करायचा आहे ना, मग तुझ्या वतीने मी तुला हप्ता वसूल करून देतो. तो कसा करायचा आहे तुला माहिती नाही का? थांब मी दाखवतो. आता मात्र आजी आणि सत्याने सत्यागिरी सुरू केलेली असते, कारण निरूपाला धडा शिकवायचा असतो ना. त्याच वेळेस आजी आणि सत्या निरूपाजवळ येतात आणि म्हणू लागतात, लवकरात लवकर आम्हाला हप्ता पाहिजे म्हणजे पाहिजे, तुझ्याकडे पैसे नाही आहेत का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही माझ्याकडे खरंच पैसे नाही आहेत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल नसेल पैसे तर तुझं या सांगलीमध्ये निरूपा ब्युटी पार्लर आहे ना, मग ते ब्युटी पार्लर विकूया, चालेल? त्याच वेळेस निरूपाला आणि देविकाला धक्काच बसतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बरं ठीक आहे, विकायचं नसेल तर या पार्लरची मालकीण ही तुझी सून आहे ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो देविका देविका. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, मग चालेल, आजपासून हप्ते ही देविका भरणार, कारण घरावर कर्ज काढून यांनी पार्लर उभी केलं आहे ना, मग पार्लरची मालकीण देविका, देविका तू लगेच हप्ते भरायचे. आता सत्या लगेच इकडे सुजित कुमारकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, सुजित कुमार तुला किती दिवसांची मुदत द्यायची हप्त्यासाठी? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मी दोन दिवसाची मुदत देऊ शकतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, मग देविका तुझ्याकडे दोन दिवसांची मुदत आहे, लवकरात लवकर तुझ्या बापाला दोन दिवसात फोन फिरव आणि सतरा लाख रुपये मागवून घे, म्हणजे हे घर लवकरात लवकर नीर होईल. आता मात्र देविकाला घाम फुटलेला असतो, अरे बापरे, माझ्या बापाला मी कुठनं फोन करू आणि कुठला बाप मला सतरा लाख देणार आहे, आता माझं भांडं काय फुटतं की काय? यामुळे देविका मात्र घाबरलेली असते. आता मात्र सत्या निरूपा आणि देविकाची कशी वाट लावणार आणि देविकाचं सत्य कसं उघड करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.